नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, पोलीस पाटील आणि आशा स्वयंसेविका यांच्या मानधनात भरीव वाढ. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात आली आहे. आता पोलीस पाटलांना महिन्याला पंधरा हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे. तसेच आशा स्वयंसेविका यांच्या मानधनातही भरीव पाच हजार रुपयांची वाढही करण्याचेही राज्य सरकारने ठरवले आहे. अहमदनगर शहराचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्यास आज बुधवारी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यताही देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. आशा स्वयंसेविका यांच्या मानधनात पाच हजार रुपयांची वाढ. राज्यातील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या पाच हजार रुपयांची वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येईल. दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे पॉईंट एकवीस कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तसेच नऊशे एकसष्ट पॉईंट आठ कोटीच्या वार्षिक खर्चास राज्य सरकारने मान्यताही देण्यात आली आहे. मित्रांनो, आशा करतोय की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलचा जी आर ही लवकरच लवकर हा येणार आहे. तो आलेला जी आर ही मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करेल. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.